हॅलो नमस्कार, Cooking with Rasika मी रसिका तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण अळूवड्यांची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी अळूवड्यांची 10 पानं आहेत, ही लहान मोठी 10 पानं घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून पानांच्या मागे ज्या जाड्या शिरा असतात त्या आपण तासून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने ते तासून घेतल्या म्हणजे त्या गुंडाळी करताना नंतर त्या अडचणीला येत नाही किंवा तळताना नंतर त्या आपल्या दाताला चरचरीत असा लागतात न शिजल्यासारख्या, तर तशा लागत नाही. तर ह्या अशा सगळ्या पानांच्या मी काढून घेतलेल्या आहेत शिरा. त्यानंतर त्याच्या सारणासाठी जे साहित्य लागतं ते मी सांगते. त्यासाठी मी एक 1.5 कांदा लसणीचा घेतलेला आहे सोलून, एक 1.5 चमचा धने, 1.5 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरं, चिंचेचा एक पेढ्या छोट्या पेढ्या एवढा तुकडा, त्याच्यानंतर 7-8 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर चांगली मूठभर भरून घेतलेली आहे, एक 2 इंच एवढं आलं घेतलेलं आहे, 1-1 इंचाचे 2 तुकडे. हे सर्व मी मिक्सरमध्ये आधी वाटून घेणार आहे. आधी सगळे खडे मसाले, त्याच्यानंतर लसूण, आल्याचे तुकडे करून, मिरच्या तोडून, हे कोथिंबीर वगैरे हे सगळं एक थोडंसंच पाणी घालून हे मी वाटून घेणार आहे. त्यामध्ये एक अर्धा टीस्पून हळद आणि एक 2 पेढ्या एवढं गूळ घातलेलं आहे. आंबट गोड चांगली चव येते यामुळे. तर हे सर्व एकत्र करून मी वाटून घेतलेलं आहे. या पद्धतीने वाटून झाल्यावर ज्या मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला जे सारण मिश्रण बनवायचं आहे त्यामध्ये ते वाटण मी सगळं काढून घेतलेलं आहे. साधारण चवीनुसार मीठ आणि बसेल इतकं बेसन म्हणजेच एक पाऊण वाटी बेसन मला यासाठी लागलेलं आहे. आणि कुरकुरीतपणासाठी 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी जर तुमच्याकडे चकलीचं भाजणीचं पीठ असेल तर तेही 2 चमचे घातले तरी छान लागेल. यामुळे कुरकुरीत तर होतातच आणि टेस्टही मस्त लागते. तर मी 2 ते 2.5 चमचे सफेद तीळ घातलेले आहेत. ते दिसायला फार सुंदर आणि दाताखाली आले तरी छान लागतात. या पद्धतीने पानांचा मसाला तर बनवून झालेला आहे. आता जिथे पानं लावणार आहे ती जागा आपण स्वच्छ पुसूया आणि त्यानंतर एक एक पान घेऊया. पान मी अशा रीतीने मांडलेलं आहे की जे तासलेला भाग होता तो वरच्या साईडला घेतलेला आहे आणि जो जास्त डार्क हिरवा भाग असतो तो खाली पाटाकडे ठेवून किंवा ओट्यावर ठेवून मी तो त्याला उलट्या साईडने पीठ लावलेलं आहे. या पद्धतीने संपूर्ण पीठ लावून झालं की त्यावर दुसरं पान घ्यायचं आहे. दुसरं पानसुद्धा एक निमुळती बाजू जर खालच्या पानाची एका साईडला असेल तर वरच्या पानाची दुसऱ्या साईडला अपोजिट साईडला आली पाहिजे. या पद्धतीने मी पानांना उलटं आणि सरळ असं लावून घेणार आहे. माझ्याकडे लहान मोठी पानं आहेत त्याच्यामुळे मी या पद्धतीने मांडलेली आहेत, एक वरती एक खाली, कारण जेणेकरून रोल करताना एकीकडे फुगवटा एकीकडे चपटा भाग असा येऊ नये म्हणून या पद्धतीने मी ही पानं मांडलेली आहे. पूर्णपणे पीठ लावून झालं की त्याच्या कडा अशा दुमडून, जेणेकरून पीठ बाहेर येता नाही यासाठी कडा दुमडून मी त्यांना थोडं थोडं पीठ लावलेलं आहे. मला ते गुंडाळी करताना चिकटण्यास ते मदत होणार आहे, यासाठी मी एकसारखं छान पीठ लावून घेतलेलं आहे आणि घट्ट घट्ट अशी आवळून मी त्याची गुंडाळी किंवा रोल करत आहे. या पद्धतीने रोल झाला की त्याच्या दोन्ही कडांच्या साईडला मी पीठ लावून घेतलेलं आहे.
तर मग अशाच प्रकारे मी दुसराही रोल बनवून घेणार आहे. त्याचबरोबर बाजूला मी स्टीमरमध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे, त्यालाही कड आलेला आहे. हे दोन्ही रोल मी स्टीमरमध्ये ठेवून एक 20 ते 25 मिनटं हे वाफवून घेणार आहे. या पद्धतीने सुंदर वाफ आली, चांगले शिजलेले आहेत हे पाहून थंड झाल्यावर त्याच्यात आपल्या आवडीनुसार वड्या लहान मोठ्या जाड्या बारीक अशा पातळ वड्या कापून मीडियम गॅसवर चांगल्या खरपूस भाजून घेणार आहे, म्हणजेच तळून घेणार आहे. या पद्धतीने छान तळून घ्यायच्या आहेत. तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि मी सांगितलेल्या प्रमाणात जर तुम्ही करून पाहिलात आणि तुम्हाला आवडली तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा एका नवीन रेसिपीसह आपण भेटू. तोपर्यंत बाय.